नमस्कार मित्रांनो. काही लोकांशी बोलत असताना 7-12चा विषय निघाला आणि 7-12 नंतर ऑब्व्हियसली पहिलं घर, दुसरं घर, वीकेंड होम असे जे प्रकार आहेत, दुसऱ्या शहरांमध्ये घरं किंवा 1 BHK, 2 BHK, 4 BHK, duplex वगैरे वगैरे, हे जे करिअरचे रिअल इस्टेटचे प्रकार आहेत त्याच्याबद्दल चर्चा होत असताना एक विषय असा निघाला की करिअर आणि एज्युकेशन आणि रिअल इस्टेट याच्यामध्ये साधर्म्य कसं असेल, काय म्हणजे याच्यामध्ये आपल्या रिअल इस्टेटमधल्या लॉजिकचा जर आपल्याला करिअरमध्ये विचार करायचा असेल तर काय होऊ शकतं याच्यामध्ये. तर असा विचार करताना एक विलक्षण अशी कल्पना माझ्या डोक्यात आली, ती म्हणजे जर करिअरकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आपला अप्रोच जो असतो, करिअरकडे बघण्याचा दृष्टिकोन जो असतो किंवा करिअर सक्सेसफुल यशस्वी करण्याचा जो दृष्टिकोन असतो त्याकडे जर रिअल इस्टेटच्या दृष्टीने पाहिलं तर काही लोक मला असं वाटतं की त्याचे तीन प्रकार मला प्रामुख्याने दिसतात लोकांचे. काही लोक हे स्वतःचा बंगला बांधत असतात, मॅन्शन म्हणतात असा. काही लोक हे रेंटने राहतात आयुष्यभर आणि काही लोक टेंट, तंबू बांधतात स्वतःसाठी. म्हणजे आपल्या करिअरचा आपण मॅन्शन, बंगला बनवतो की तंबू बनवतो की आपण भाडेकरू आहोत आयुष्यभर करिअरमध्ये, हा एक वेगळा दृष्टिकोन आपल्याला लक्षात घेता येईल. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आपल्याला देता येईल की हे जे आपण करिअरमध्ये गोष्टी घडतात, उदाहरणार्थ बिझनेसमन आणि एम्प्लॉयर, नोकरी करणारा आणि फ्रीलान्सर, हे जे तीन प्रकार आपण पाहिले, बिझनेसमन हा स्वतःचा मॅन्शन किंवा बंगला बनवतोय, एम्प्लॉई हा बेसिकली रेंटने राहतोय आणि जो फ्रीलान्सर आहे तो टेंट, स्वतःचा तंबू बांधण्याचा प्रयत्न करतोय किंवा तो तंबूमध्ये राहतोय. तर हे जे प्रकार आहेत ते तुला थोडं तुमच्याबरोबर शेअर करायचे होते. तर बिल्डिंग होम म्हणजे स्वतःचा मॅन्शन किंवा बंगला बांधणारी जी मंडळी आहेत, म्हणजे जे बिझनेसमॅन आहेत किंवा ज्यांचा लॉंग टर्म लिगसीवर ज्यांचा जास्त विश्वास आहे किंवा त्यांना स्वतःचं काहीतरी बनवायचं आहे आयुष्यामध्ये, त्या लोकांच्या करिअरकडे जर आपण पाहायचं म्हटलं तर ते काय करतात बेसिकली. तर लॉंग टर्मच्या बिल्डिंग ज्या लोकांचा दृष्टिकोन हा स्वतःचा बंगला बांधायचा आहे, करिअरचा बंगला, म्हणजे जो वर्षानुवर्षे टिकेल, दुसरी पिढी तिसरी पिढी पण त्यामध्ये आरामाने राहू शकेल, स्वतःचा असलेला असं घर, त्यासाठी मग त्या असा मॅन्शन करिअरचा मॅन्शन बांधण्यासाठी काय करावं लागेल आणि त्यासाठी काय अडथळे येतात हे महत्त्वाचं. सगळ्यात पहिलं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट, म्हणजे ती जी मेंटॅलिटी आहे त्याच्यामध्ये खूप आपल्याला वर्षानुवर्षे त्यावर काबड कष्ट करावं लागतात. त्यामध्ये टाइम, प्रयत्न, वेळ, पैसा आणि बाकीचे रिसोर्सेस, मानसिक शारीरिक श्रम हे सगळे त्यामध्ये येतात. त्यानंतर कुटुंबाचा सहभाग असतो, आपल्या नातेवाईकांचा सहभाग असतो, मित्रपरिवाराचा सहभाग असतो आणि जे आपलं स्वप्न आहे करिअरचा बंगला बांधण्याचं, ते जर आपल्याला साध्य करायचं असेल तर लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करण्याची जी मेंटॅलिटी आहे आणि कमिटमेंट आहे ती जी लॉंग टर्म म्हणजे 5, 10, 15, 20 वर्ष त्यासाठी लागतात साधारण बंगला बनवण्यासाठी स्वतःच्या जीवावर, वडिलांनी दिलेला वगैरे नाही, स्वतःच्या जीवावर बंगला बांधायचा असेल तर तुम्ही जेव्हा काम करायला सुरुवात करता त्यानंतर साधारण 5, 10, 15, 20, 25 प्रत्येकाच्या आवाक्यानुसार किंवा कुवतीनुसार तेवढा वेळ लागतो. आणि ह्याचा लॉंग टर्म ग्रोथ प्रॉस्पेक्ट, त्याचा जर अप्रोच लॉंग टर्म ग्रोथ आणि स्टॅबिलिटी नसेल तर बंगला आपल्या मनात बंगला बांधावा करिअरचा असं येणार पण नाही. मग हे दुसरा महत्त्वाचा पॉईंट कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट. आपला जो ॲटिट्यूड असतो त्याच्यामध्ये स्वतः सातत्याने काहीतरी प्रगती करण्याची, सातत्याने काहीतरी शिकण्याची जी ओढ आहे त्याचा या करिअरचा बंगला बांधण्यामध्ये खूप मोठा हातभाग असतो. कारण ऑनगोईंग मेंटेनन्स जो असतो बंगल्याचा तो पण आपल्याला लक्षात घ्यावा लागतो आणि इम्प्रुव्हमेंट्स करावं लागतात वर्षांवर दरवेळी, किंवा बायकोच्या म्हणण्यानुसार, कुटुंबाच्या म्हणण्यानुसार, कुटुंबाच्या गरजेनुसार, कुटुंबाची संख्या वाढते, कुटुंब मोठं होतं, मग आणि काय वरचा मजला वाढवायचा का वगैरे अशा गोष्टी. त्यानंतर continuous learning and skill development. हे सगळे बंगले जे असतात करिअरचे, त्याच्यामध्ये जरी बंगला दिसायला बाहेरून खूप सुंदर आणि सुबक असला तरी जे मेंटेनन्स आहे त्यासाठी त्याला रंगरंगोटी करण्यासाठी किंवा अधिक आधुनिक त्याच्यामध्ये उपकरणं वगैरे लागणार असतील तर इलेक्ट्रिसिटी, प्लंबिंग वगैरे या ज्या गोष्टी आहेत, व्हेंटिलेशन, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी जो स्किल डेव्हलपमेंट आणि अडॅप्टेशन आहे, प्रत्येकाचा आपला शेजारी कोण आहे, मग रस्ता, आपल्या घरासमोर रस्ता अप्रोच कसा आहे, क्राऊड कसं आहे आजूबाजूला, नेबरहूड कसं आहे, या सगळ्या गोष्टी. त्यानंतर ओनरशिप अँड कंट्रोल हे जे आहे, बंगल्याचा सगळ्यात चांगला फायदा असा असतो करिअरच्या बंगल्याचा किंवा वैयक्तिक बंगल्याचा, त्याची ओनरशिप, त्याची मालकी आणि पूर्ण कंट्रोल आपल्या हातामध्ये असतात. म्हणजे ती मालकी आपण कोणत्या दुसऱ्याला न देता किंवा त्या घराबद्दलचे जे निर्णय असतात ते घेताना कोणालाही दुसऱ्यांना विचारायची गरज नसते. करिअरच्या बंगल्याचा पण असंच असतं. जेव्हा तुम्ही स्वतःचा बंगला करिअरचा उभा करता, बिझनेस असेल किंवा तुमच्या त्या कंपनीमध्ये ज्या काम करता तिकडे सर्वोच्च पदी तुम्ही पोहोचलेला असाल अशा प्रकारे, तर ते निर्णय घेण्याची क्षमता तुमची असते, निर्णय घेण्याची आणि पॉवर पण तुमच्याकडे असते. त्यामुळे इतरांवर अवलंबून राहायची गरज नाही. त्यानंतर जी आपण जे आपल्या आयुष्यामध्ये करायची इच्छा असते आपली पर्सनल आणि प्रोफेशनल ट्रॅजेक्टरी, ती आपण डिसाईड करू शकतो आणि त्यानुसार आपण मार्गक्रमण करू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट करिअरच्या बंगल्याचा असा असतो, लिगसी अँड व्हॅल्यू. लिगसी म्हणजे काय? आपण करिअरमध्ये समजा मी जर जॉब करत असेल, ते आपण बघणारच आहोत, 20-25 वर्ष काम केल्यानंतर मी जेव्हा रिटायर होतो तेव्हा त्या कंपनीमधून माझा समारोप होतो, मला नारळ दिला जातो, सत्कार समारंभ होतो आणि त्यानंतर काय नाही, दुसऱ्या दिवशी निलेशच्या जागी दुसरा कोणतरी येतो आणि ती त्याचं काम चालू राहतं. त्यामुळे कंपनीला काय फरक पडत नाही की. आणि मी रिटायर झाल्यानंतर मार्केटमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये किंवा सोसायटीमध्ये किंवा आजूबाजूला रिटायर झाले एवढंच, त्यांनी मोठं काही काम केलं, दिव्य भव्य दिव्य केलं असं होत नाही. पण जर स्वतःचा बंगला असेल करिअरचा, स्वतःचा बिझनेस असेल, तर मात्र ती जी लेगसी आहे, तुम्ही काम केलेलं जे 30-40 वर्ष ज्यामध्ये काबड कष्ट केलेले आहे, तर तुम्हाला दुसऱ्या पिढीला हस्तांतरित करून स्वतः एन्जॉय करू शकतो किंवा ते जे फाउंडेशन बिल्ड केलंय त्याच्यावर मनोरे बांधण्यासाठी तुम्ही आपल्या पुढच्या पिढीला उद्युक्त करू शकता किंवा प्रोत्साहित करू शकता किंवा मार्गदर्शन करू शकता. ही जी लिगसी आहे, आपण काहीतरी सोडून जातोय आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी, हे अतिशय महत्त्वाचं. आणि त्याचबरोबर आपण काहीतरी व्हॅल्यू क्रिएशन केलेली आहे. सॅलरीमधून येणारी घरं आणि त्यानंतर आलेले हे उपकरणं मटेरियलिस्टिक पोझिशन्स याच्या पुढे बघून आपण लेगसी, आपण जेव्हा जाऊ अल्टिमेटली एका दिवशी दुनियेतून, तेव्हा आपण काय सोडून जातो हे जर याचा जर विचार करायचा असेल तर बंगला टिपिकली राहतो, कारण ती रिअल इस्टेट आहे, real estate in the real sense. त्याचप्रमाणे जर तुम्ही करिअरचा बंगला बांधलात, स्वतःचा बिझनेस असेल किंवा असं अवाढव्य काम असं काहीतरी ज्याचा खूप लोकांना फायदा होईल, एम्प्लॉयमेंट जॉब सोडून, नोकरी करणं सोडून, तर 100% तुम्ही गेल्यानंतर सुद्धा तुमचं नाव घेतलं जाईल. आता रतन टाटा गेले तेव्हा जो दुःख सगळ्या जगाने, भारताने दर्शवलं, तो ह्या लेगसीचाच पार्ट आहे. रतन टाटाने जो बंगला बांधला, गुलाबाचा बंगला म्हणत नाही मी, रतन टाटाने जो अवाढव्य बंगला त्यांच्या करिअरचा बांधला, त्याच्याकडे बघून लोक त्यांना पुढचे 300, 400, 500, 1000 वर्ष नक्कीच लक्षात ठेवतील, असा प्रकार आहे तो. त्यामुळे हे बंगले बांधणं स्वतःचं अतिशय महत्वाचं, म्हणजे करिअरचा बंगला बांधणं. पहिला ऑप्शन असतो करिअरचा बंगला बांधणं. दुसरा ऑप्शन काय असतो? करिअरचा टेंट बांधणं किंवा करिअरमध्ये रेंटने राहणे. हे 3 ऑप्शन. तर करिअरमध्ये रेंटने राहणं म्हणजे काय? शॉर्ट टर्म कन्व्हिनियन्स असतो. मला आता तात्पुरतं काय पाहिजे, माझी इमिजिएट नीड काय, माझी गरज काय, हे माझ्या लक्षात असेल तर माझ्या कुवतीनुसार, आर्थिक कुवतीनुसार मी कुठेतरी घर शोधतो मस्तपैकी, आणि मला प्रवासासाठी किंवा इतर ज्या गोष्टी आहेत जीवनावश्यक त्याची जर व्यवस्थित सोय होत असेल तर मी त्या ठिकाणी राहतो. तो बंगला माझा नसतो, ते घर माझं नसतं, मी फक्त रेंट देतोय मंथली आणि काहीतरी डिपॉझिट वगैरे. त्यामुळे ही शॉर्ट टर्म कन्व्हिनियन्स आहे तो, आणि टेम्पररी लिव्हिंग अरेंजमेंट आहे तर असं म्हणता येईल आपल्याला, तात्पुरती केलेली सोय आहे ती, आणि त्याच्यामध्ये ओनरशिपचा काही संबंधच येत नाही. त्यामुळे दर 11 महिन्यांनी आपल्याला ती लीज जी आहे ती रिन्यू करावी लागते, असा प्रकार आहे तो. त्यानंतर याच्यामध्ये आपण जेव्हा रेंटने राहतो तेव्हा कंट्रोल आपला त्या प्रॉपर्टीवरचा किंवा ज्या ठिकाणी आपण राहतोय तिकडे पण लिमिटेड असतो. म्हणजे रेंटने राहतो याचा पॅरलल अनॉलॉजी करिअरमध्ये आपण जर एक जॉब करत असू, कोणत्या तरी कंपनीमध्ये नोकरी करत असू, तर तो शॉर्ट टर्म कन्व्हिनियन्स असतो. 2 वर्ष 3 वर्ष सध्याच्या काळामध्ये बोलायचं झालं तर त्या 2-3 वर्षामध्ये तिथे राहायचं, तिथून काहीतरी शिकायचं, तिथून चांगला पगार मिळवायचा आणि बाहेर पडायचं, पुढचं घर, पुढचा रेंटल अकोमोडेशन, असा प्रकार आहे. पण इकडे लिमिटेड कंट्रोल असतो. आपण तिथे जो आपला KRA आहे त्याच्या व्यतिरिक्त काही करू शकत नाही. भिंतीवर साधा खिळा मारायचा असला झाला तरी आपल्याला घरमालकांची परवानगी घ्यावी लागते. हा जो प्रकार आहे तो लिमिटेड नोकरी करत असताना असतो. इक्विटी ओनरशिप आपण बिल्ड करतच नाही आणि इन्व्हेस्टमेंट ॲप्रिशिएट होत नाही, कारण इन्व्हेस्टमेंट नाहीच आहे ती, कारण फक्त आपण रेंटल अकोमोडेशनची फी देतोय. त्यामुळे नोकरी करताना त्या कंपनीमध्ये आपलं व्हिजिटिंग कार्ड किंवा डेस्टिनेशन काही असलं तरी आपण त्या कंपनीमध्ये तात्पुरते किरायेदार आहोत, भाडेकरू आहोत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि तो भाडेकरू आपलं लीज संपलं, व्हिजिटिंग कार्ड परत घेतलं, टर्मिनेशन लेटर मिळालं, एक्सपिरियन्स लेटर मिळालं की आपण पुढच्या प्रवासाला मोकळे. हा एक शॉर्ट टर्म कन्व्हिनियन्सचा पार्ट आहे. याच्यामध्ये लॉंग टर्म कमिटमेंट, ग्रोथ वगैरे अशा गोष्टी आहेत त्या खूप कमी प्रमाणात आढळतात, अपवादात्मक परिस्थितीमध्ये असतात. त्यामुळे आपण सगळ्यात शेवटी त्याचा विचार करणार आहोत. पण हा जो पॉईंट आहे रेंटलचा, जॉब करण्याचा, नोकरी करण्याचा, त्याचा फोकस शॉर्ट टर्म असतो. शॉर्ट टर्म माइंडसेट म्हणजे आता मला इमिजिएटली पुढच्या 2-3 वर्षामध्ये काय करायचं आहे आणि आता माझ्या ज्या गरजा आहेत त्या मी भागवू शकतो की नाही आणि त्यासाठी मला काय करावं लागेल. हे जे मूलभूत फरक आहे, मूलभूत महत्त्व किंवा गरज आहे रेंटिंगची, ती ही आहे. आणि मेजॉरिटी केसमध्ये मी असं पाहिलं आहे की कोणत्याही शैक्षणिक पदवी घेतल्यानंतर किंवा शैक्षणिक पदवी न घेता सुद्धा आपण जेव्हा पहिल्या मिळालेल्या जॉबला चिकटतो, नोकरीला चिकटतो, तो रेंटल मोडमध्ये जाण्याची शक्यता जास्त असते. कारण तुम्ही MBA केलं, इंजिनिअरिंग केलं किंवा मेडिकल केलं किंवा कोणताही इतर आर्किटेक्चर असेल किंवा कोणतीही BCom, BSc, BA वगैरे, तरी पण आपल्याला हेच माहिती नसतं की आपण जो शिक्षण घेतलं त्याचा फायदा आपल्याला लॉंग टर्म व्ह्यू पुढच्या 30-40 वर्षामध्ये आपण त्याचा उपयोग करून काय करणार आहोत. त्यामुळे MBA केल्यानंतर रेंटलमध्ये जातो आपण, पहिली इमिजिएट अपॉर्च्युनिटी असेल ती आपण पकडतो. त्यानंतर 2-3 वर्ष इन्क्रिमेंट होतात, परफॉर्मन्स होतो, नंतर परत आपण रेंटल चेंज करतो, आपण थोड्या चांगल्या एरियामध्ये जातो राहायला, पॉश एरियामध्ये जातो, पण ते रेंटलच ॲक्च्युली आहे. तुमचा पगार वाढत जातो, तुमचा रेंट वाढत जातो, तुमचे राहणसहान वाढते, राहणीमान सुधारतं वगैरे वगैरे, पण तुम्ही स्टील रेंट, तुम्ही भाडेकरूच आहात. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. त्यानंतर तिसरा जो प्रकार असतो तो म्हणजे बिल्डिंग अ टेंट. आता हा टेंट म्हणजे काय, एक टेम्पररी सोल्युशन असते. याला नोकरी पण करायची नाही आणि स्वतःची करिअरचा बंगला पण बांधायचा नाहीये. याचं कारण असे असू शकतात की हे आर्टिस्टिक माइंड असेल किंवा शॉर्ट टर्म गोल असतील किंवा फोकस ऑन इमिजिएट नीड्स असतील किंवा त्याला माहितीच नाही आपल्याला काय करायचं, आपल्याला माहितीच नाही की आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं. अशा वेळी मग आपण जे एक्सप्लोरेशन किंवा प्रयोग करतो त्यासाठी टेंट बांधणं हा चांगला उपाय आहे. कारण टेंट बांधताना खर्च कमी येतो, वेळ कमी लागतो, सुरक्षा कमी असते, ही गोष्ट वेगळी आहे. पण तात्पुरते पाऊस, ऊन, वाऱ्यापासून तुमची सुटका होऊ शकते किंवा प्रोटेक्शन होऊ शकतं. परंतु हा रेट आणि जर तुम्हाला तो आवडला नाही एरिया, तर तुम्ही तो टेंट तिथून उचलायचा, पॅक करायचा, दुसऱ्या ठिकाणी जायचा, दुसऱ्या ठिकाणी परत टेंट, ते तंबू उभा करायचा. हा जो प्रकार आहे तो टेम्पररी सोल्युशन आहे शेल्टरसाठी आणि शॉर्ट टर्म नीड्स आणि प्रवास करताना आयुष्याच्या प्रवासामध्ये पण तंबूंचे वापर करता येतात. इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये कमी आहे, वेळ कमी लागतो, श्रम कमी आहेत, लावताना तंबू उभा करताना आणि तंबू काढताना दोन्ही पण. आणि फ्लेक्सिबिलिटी आहे, मोबिलिटी आहे, तुम्हाला हवा तसा, हवा तेवढा, हवा तिथे तो तंबू तुम्ही उभारू शकता आणि तुम्ही तिथून पुढे जाऊ शकता. हे सगळे शॉर्ट टर्म गोल्स आणि फोकस ऑन इमिजिएट नीड्सवर आहे. जर याचा करिअरमध्ये अनॉलॉजी असं असेल की आपण फ्रीलान्सर आहोत किंवा आपण स्वतः काहीतरी जॉब करतोय, टास्क किंवा प्रोजेक्ट करतोय, प्रोजेक्ट आपण स्वतःचा बिझनेस पण करत नाही, business in the sense the proper business. त्यानंतर आपण कुठे नोकरी करत नाहीये, फक्त आपण फ्रीलान्सर आहोत. जर प्रोजेक्ट आला, व्हिडिओ एडिटिंग असेल, कन्सल्टन्सी असेल किंवा व्हिजिट्स असतील किंवा अशा प्रकारचे जे जॉब्स आहेत किंवा लेक्चर्स असतील, कोण प्रोफेसर फॉर एक्झाम्पल लेक्चर आपण जर तासी तासी लेक्चर असून आपलं कॉन्टॅक्ट नसेल तर फ्रीलान्सिंग झालं. व्हिडिओ एडिटिंगची आज सध्या फ्रीलान्सिंगमधले भरपूर ऑपॉर्च्युनिटीज आहेत, रायटिंगच्या आहेत, कन्सल्टन्सी आहेत वगैरे, कंटेंट क्रिएशन आहेत, डिजिटल एडिटिंग आहे, या ज्या सगळ्या, इव्हन सेल्समध्ये पण फ्रीलान्सिंग जॉब्स आहेत, टेक्निकलमध्ये तर आहेच, टेक्निकलमध्ये फ्रीलान्सिंग जॉब आहेत. हे बेसिकली हे जे आहेत ते तंबू आहेत. आपल्याला जोपर्यंत क्लॅरिटी येत नाही मनामध्ये आपल्याला कुठे सेटल व्हायचं आहे, कोणत्या ठिकाणी आपल्याला झेपेल फायनान्शियली किंवा सोशली, सामाजिकदृष्ट्या किंवा आर्थिकदृष्ट्या आपल्याला झेपेल असं जर एखादं ठिकाण आपल्याला जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आपण तंबू आणि राहुट्या बांधून आपला दिवस आयुष्य काढतो. हा फ्रीलान्सिंगचा पार्ट आहे. मी असं म्हणत नाही की फ्रीलान्सिंग चांगलं आहे आणि नोकरी वाईट आहे किंवा नोकरी चांगली आहे आणि फ्रीलान्सिंग वाईट आहे. याचे कॉम्बिनेशन आपल्याला बेसिकली आपल्याला स्वतःला याच्यामध्ये चांगलं किंवा वाईट असं ठरवण्याचा काही हेतू नाहीये. प्रत्येकाचे ऑब्जेक्टिव्ह वेगळे असतात, प्रत्येकाचा एजेंडा वेगळा असतो, प्रत्येकाचं लाईफ आयुष्याचं ध्येय वेगळं असतं. त्यामुळे काही लोकांनी तंबू बांधून सुद्धा आयुष्य खूप मोठं काम केलेलं आहे. काही लोकांनी नोकरी करत असताना सुद्धा खूप मोठं काम केलेलं आहे. काही लोकांनी बिझनेस स्वतःचे उभे करून अतिशय अवाढव्य काम केलेलं आहे. त्याचबरोबर काही लोकांनी अवाढव्य बिझनेस उभे करून पण स्वतःचे नाक कापलेलं आहे, कापून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आयुष्यभर एका कंपनीमध्ये 30-40 वर्ष काम केल्यानंतर रेंटने राहिल्यानंतर सुद्धा हातामध्ये काहीच नसलेले पण भरपूर लोक असतात. त्याचबरोबर फ्रीलान्सिंगमध्ये दर आठवड्याला, दर महिन्याला जॉबचे प्रोजेक्ट चेंज करणारे, शेवटी कुठेच jack of all trades and master of none असा जो प्रकार आहे, असं पण होतं. त्यामुळे व्हिडिओचा उद्देश हा रेंटल बंगलो बांधणं किंवा मॅन्शन बांधणं हा चांगला, रेंटलमध्ये राहणं हे वाईट किंवा फ्रीलान्सिंग वाईट असा काही नाहीये. आपला ऑब्जेक्टिव्ह, आपला उद्देश जर सफल असेल तर याचं कॉम्बिनेशन करणं सगळ्यात चांगलं. तुम्हाला फॉर एक्झाम्पल कॉम्बिनेशन माझ्या वैयक्तिक मतानुसार सगळ्यात चांगलं, कारण तुमचे ज्या आर्थिक गरजा आहेत, बँकेचे EMI वगैरे वगैरे, पालन पोषण, कुटुंबाचं जबाबदाऱ्या, कौटुंबिक जबाबदाऱ्या वगैरे, संसारिक जबाबदाऱ्या वगैरे, त्यासाठी तुम्ही रेंटने राहा, म्हणजे नोकरी करा. पण त्याचबरोबर तुमचा जो ऑब्जेक्टिव्ह आहे तो बंगला बांधण्याचा असला पाहिजे. ओके. आता काही लोक याला मून लाइटिंग म्हणतील, पण काही लोक रेंटने राहत असताना फ्रीलान्सिंग पण करतात. म्हणजे रेंटने राहत असताना तंबू पण ते बांधतात आठवड्याच्या सॅटर्डे संडेला वगैरे किंवा वेळ मिळेल तसा. याचा अर्थ हे जे कॉम्बिनेशन आहे, नोकरी करणारे 100% बंगला बांधण्याचा प्रयत्न करू शकतात, म्हणजे रेंटवर राहणारे 100% बिल्डिंग मॅन्शन करू शकतात, त्याचा प्लॅन करू शकतात. त्यानंतर रेंटवर राहणारे तंबू पण बांधू शकतात आवडीनुसार किंवा निकडीनुसार किंवा गरजेनुसार. म्हणजे तुम्हाला जर ट्रेकिंग आवडत असेल तर तुम्ही सॅटर्डे संडेला कोणत्या तरी महाबळेश्वर किंवा माथेरान किंवा अशा ठिकाणी जाऊन तिकडे तंबूमध्ये राहू शकता 100%. त्याच प्रकारे आयुष्यामध्ये पण तुम्ही जरी नोकरी करत असाल किंवा करत नसाल तरी पण तुम्ही तंबू नक्कीच बांधू शकता. इन्फोसिसच्या नारायण मूर्तीला मून लाइटिंग म्हणतील, पण ठीक आहे, त्याला काय पर्याय नाही. मला जर आवड असेल ट्रेकिंगची आणि तुम्ही जर त्या काय लीगल कॉम्प्लेक्सिटीजमध्ये जात नसेल, बसत नसेल, लीगल कॉम्प्लायन्समध्ये असेल तर करायला काय हरकत नाही. त्याचबरोबर फ्रीलान्सिंगवाले जे आहेत त्यांचं पण ऑब्जेक्टिव्ह असं असू शकतं की जोपर्यंत मला ते स्थळ मिळत नाही, ते ठिकाण मिळत नाही ज्या ठिकाणी मी सेटल होणार आहे, मला कम्फर्टेबल वाटतं, सगळ्या सोयी सुविधा आहेत आणि पैसा पण चांगला आहे, वातावरण पण चांगलं आहे आणि अन्न पण चांगलं आहे, असं ठिकाण जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत मी फ्रीलान्सिंगच करेन आणि तंबूच बांधेन. आणि ज्यावेळी मला हे मिळेल असं ठिकाण त्यावेळी मी तंबूमधून भाडेकरू होईन किंवा स्वतःचा बंगला बांधण्याचा प्रयत्न करेन. हे जे प्रकार आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि आपल्या करिअरमध्ये आपण सध्या काय करतो हे जर आपल्या लक्षात आलं तर आपल्याला काय करता येईल हे पण लक्षात येईल. म्हणजे मी जर फ्रीलान्सर असेल तर मी फ्रीलान्सिंग करू शकतो आयुष्यभर, किंवा मी फ्रीलान्सिंग करत असताना भाड्याच्या घरामध्ये राहून काय फायदा होईल का? त्याचबरोबर फ्रीलान्सिंग करत असताना डायरेक्ट तुम्ही बंगल्यावर पण उडी मारू शकता, तेवढं जर तुमच्याकडे प्रॉपर सेव्हिंग्ज वगैरे असतील, स्किल्सचे डेव्हलप आणि पैशाचे वगैरे. त्याच प्रकारे तुम्ही जर ऑलरेडी तुमच्याकडे बंगला असेल तरी पण तुम्ही 100% तो जो बाकीची तुमची घरं जी आहेत, तो बंगल्याचा एक पार्ट तुम्ही रेंटने देऊ शकता किंवा रेंटने घेऊ शकता अजून. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर तुमचं जर पुण्यामध्ये घर असेल, तुम्हाला मुंबईमध्ये जॉब करायचं असेल तर पुण्याला तुम्ही सॅटर्डे संडे जात असाल स्वतःच्या बंगल्यामध्ये, तर तुम्ही मुंबईमध्ये 1 BHK भाड्याने घेऊ शकता, जरा थोडासा लांब वाशी वगैरे एरियामध्ये, आणि तिकडून तुम्हाला जर प्रवासाचा वेळ वगैरे वाचेल असा प्रकार. त्याचबरोबर तुम्ही तुमचा बंगला असताना तुम्ही तंबू तर 100% करू शकता. हे जे कॉम्बिनेशन आहे ते महत्त्वाचे. माझे उदाहरण द्यायचं झालं तर मी जे सध्या भाड्याने राहतोय करिअरमध्ये, त्याचबरोबर मला स्वतःचा बंगला पण बांधायचा आणि हे जे चालू आहे ते सगळं बंगला बांधण्याचाच प्रकार आहे तो. त्याचबरोबर फ्रीलान्सिंगमध्ये असेल तर मग मी कन्सल्टन्सी करू शकेन का, कोणाला मदत करू शकेन का, हा जो प्रकार आहे, तंबू बांधू शकेन का, हा जो प्रकार आहे तो लक्षात आला पाहिजे. आणि तो जर एकदा लक्षात आला तर मला 100% खात्री आहे की तुम्हाला पण कळेल आणि आपल्याला सर्वांना कळेल की आपण तंबूमध्ये राहतोय की भाडेकरू म्हणून आहोत की स्वतःचा बंगला आहे बांधायचा आहे, की आपल्याकडे बंगला बांधायचा आहे तरी पण आपल्याला तंबूमध्ये राहायचं आहे, किंवा भाडेकरू आपल्याला ठेवायचे आहेत का भाड्याने घर घ्यायचं अजून एखादं. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, तो एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह लक्षात आला म्हणून तुमच्या बरोबर शेअर करायचा होता. त्याचबरोबर एक सगळ्यात जाताना शेवटी तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर याचं एक सिमिलर लॉजिक असं असतं की तुम्हाला जर बंगला बांधायचा असेल तर तुम्ही एका स्किलमध्ये जर स्किल्ड असाल, मास्टर स्किल्ड रिसोर्स, तो जो प्रकार असतो त्याला एकच गोष्ट खूप चांगली येते आणि तो त्या गोष्टीवर आयुष्यभर स्वतःचं करिअर बनवू शकतो. तेंडुलकर असतील, वीरेंद्र सेहवाग असतील किंवा डी गुकेश असेल वगैरे अशा गोष्टी, इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युशन. त्यानंतर तुम्ही सेमी स्किल्ड असाल, तुम्हाला बऱ्याच गोष्टी येतात आणि सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या चांगल्या येतात, सगळ्या म्हणजे काही थोड्या गोष्टी थोड्या थोड्या चांगल्या येतात, तरी पण तुम्ही आयुष्यभर नोकरी करून ते त्याच्यावर आपली वेळ मारू शकता, आयुष्य मारून देऊ शकता. आणि जर तुम्ही अनस्किल्ड असाल तर तुम्ही कोणताही जॉब करू शकता तात्पुरता, तात्कालिक फ्रीलान्सिंग असं तुम्ही तंबू बांधू शकता. त्यामुळे हे जी अनॉलॉजी आहे ती मला वाटतं तुम्हाला आवडेल. तुम्हाला आपल्या करिअरमध्ये स्वतःचा बंगला बांधायचा आहे की स्वतःचा भाडेकरू म्हणून आयुष्य काढायचं आहे की तंबूमध्ये राहायचं आहे, की तुम्हाला स्वतःचा बंगला बांधल्यानंतर पण भाडेकरू म्हणून राहायचं आहे, किंवा भाडेकरू म्हणून राहत असताना पण तुम्हाला बंगला बांधायचं स्वप्न पाहायचं आहे किंवा प्रयत्न करायचे आहेत, किंवा तुम्ही तंबूमध्ये राहत असताना पण भाडेकरू स्वप्न पाहायचे आणि बंगला बांधायचा आहे, किंवा तुम्ही भाडेकरू असताना पण तंबूमध्ये राहायचंय <laughs> आठवड्याच्या सॅटर्डे संडेला वगैरे. या जे कॉम्बिनेशन आहेत हे जर आपल्या करिअरमध्ये आपल्याला करता आले तर मला वाटतं 100% सर्वांचा ऑब्जेक्टिव्ह उद्देश जो आहे आयुष्याचा बेसिकली यशस्वी होण्याचा, मी फक्त आर्थिक दृष्टीने म्हणत नाहीये, बाकी सगळे सामाजिक, कौटुंबिक, संसारिक, आर्थिक आणि फायनान्शियल आणि हेल्थ वाईज, आरोग्याच्या दृष्टीनं या प्रकारे जर आपण सक्सेसफुल होऊ शकलो तर ती आपली रिअल इस्टेट असेल. त्यामुळे आपल्या करिअरचा बंगला भाडेकरू मालक व्हायचंय की भाडेकरू व्हायचंय की तंबूधारक व्हायचंय, हा आपला चॉईस आहे. धन्यवाद.